परखड विचाराची लेखणी म्हणजेच समर्थ लेखणी.
आजचे राजकारण, आजच्या निवडणुका, आजचा प्रचार पाहिला की झेंडा चित्रपटातील गाणे आठवते, Vitthala Konta Zenda घेऊ हाथी. कारण आज कार्यकर्त्यांना आपल्या विभागातून भावी खासदारांचा प्रचार करताना आपण कोणता झेंडा हाती घ्यावा असा प्रश्न पडला असेल. भाजपचा कार्यकर्ता काही ठिकाणी ncpचा झेंडा हाती घेतोय, तर काही ठिकाणी ncp शिवसेनेचा झेंडा हाती घेतोय, तर काही ठिकाणी shivsena भाजपचा झेंडा हाती घेतोय. आहो एवढेच काय, भाजपचे सर्वोच्च नेते म्हणजे नरेंद्र मोदी, amitshah सुद्धा भाजप, shivsena आणि ncpचा म्हणजेच अजितदादा पवार व eknathshinde यांचा झेंडा हाती घेताना दिसत आहेत. आपल्याला देखील कोणता झेंडा हातामध्ये घ्यावा असा प्रश्न पडत असेलच ना? तसेच कोणावर व कोणत्या झेंड्यावर विश्वास ठेवायचा प्रश्न पडत असेलच. मित्रांनो, व्हिडिओला शेअर, लाईक करायला विसरू नका. सोबतच चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.